नमस्कार मंडळी, Sasubai Soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक बनवणार आहोत वेगळी आगळी भाजी, ज्याचं नाव आहे शाम सवेरा. तर चला तर मग उशीर न करता ह्याला बनवायला घेऊयात. ही एक पालक पनीर अशा टाईपची भाजी आहे. तर त्यासाठी आपण पालक घेतलेला आहे, त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे आपण. ही एक खूपच टेस्टी आणि वेगळी आगळी अशी भाजी बनणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. दोन चमचे आपण घेतलेला आहे धने पावडर, तीन चमचे आपण घेतलेला आहे बेसनचं पीठ, जिरा पावडर घेतलेला आहे एक चमचा, त्यानंतर आपण घेतलेला आहे मीठ, त्यानंतर आपण घेतलेला आहे अद्रक लसूणची पेस्ट, काजूची पेस्ट पण आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे जिरे, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, थोडीशी काळी मिरची पूड, हे तर आपण घेतलेलं आहे थोडीशी विलायची पावडर आणि आपण घेतलेला आहे अमूल बटर. आणि जे पालक आहे ते आपण धुवून त्याची अशी प्रकारे प्युरी बनवून घेतलेली आहे. तर चला तर मग सर्वप्रथम आपण कढईमध्ये जे आहे ते बटर टाकणार आहोत. मी एक अर्धा क्यूब असे बटर घेतलेलं आहे. ही भाजी जी आहे ते तीन ते चार लोकांच्या सर्विंगसाठी आहे. तर सर्वप्रथम आपण ह्यामध्ये जिरा टाकणार आहोत. ह्याऐवजी तुम्ही शहाजिरा पण यूज करू शकता. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट. ह्याला आपण व्यवस्थित तळसून पण घ्यायचंय. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकलेला आहे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. हे सर्व आपण तळसून घ्यायचंय व्यवस्थित. हे आपण व्यवस्थित तळसून घेतल्यानंतर ना आपण ह्यामध्ये टाकणार आहोत पालकाची प्युरी. म्हणजे हे जे आहे ते पालक आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. थोडक्यात आपण पालकाचा ज्यूस करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकत आहोत थोडंसं आमचूर पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलं होतं तेही आपल्याला ह्यात टाकायचे आणि काजूची जी पावडर घेतली होती ते पण आपण ह्यामध्ये टाकत आहोत. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्यात टाकला टाकणार आहोत चवीनुसार मीठ. ते टाकून पण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे.
ह्याला अशा प्रकारे पिठासारखं बनवून घ्यायचं आपल्याला. ह्याला आपण गार करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण दुसरीकडे जे आहे ते आपण पनीर खिसून घेतलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये आमचूर पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर आपण मिक्स करून घेत आहोत. थोडंसं चवीनुसार मीठही आपल्याला टाकायचं आहे ह्यामध्ये. आणि आपण यामध्ये टाकत आहोत तांदळाचं पीठ थोडंसं, या जागी तुम्ही मैदा पण घेऊ शकता. थोडासा बटाट्याचा पण खीस घेतलेला आहे आपण इथे. त्यानंतर आपण ह्याचं अशा प्रकारे पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि हे जे हिरवं पीठ आहे आपण बनवलेलं पालकाचं ते आपण एका वाडग्यामध्ये काढून घेत आहोत आणि आपण ह्याला आता हाताला तेल लावून व्यवस्थितपणे अशा प्रकारे गोळे करून घेणार आहोत ह्याचे. आणि आपण जे पनीरचं स्टफिंग बनवलेलं आहे ते हे त्याचे आपण असे गोळे करून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला मोस्टली पनीरच टाकायचं आहे, बटाटा जो आहे तो ऑप्शनल आहे एकदम. तर आपण जो पालकाचं र रस टाकून बनवलेलं जे पीठ आहे त्याचं आपल्याला असं आपण पुरणपोळी किंवा मोदक करताना जशा प्रकारे सारण भरतो आणि आतमध्ये भरतो तशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. पण इथं मोदकाचा शेप न देता आपण ह्याला गोल असा लाडूचा आकार देणार आहोत. तर अशा प्रकारे जो आपला डिश मधला मेन जो इन्ग्रेडियंट आहे तो आता हे अशा प्रकारे आपण बनवून घ्यायचा आहे. वरून आपण त्याला थोडासा तांदळाचं पीठ किंवा तुम्ही मैद्याचं पीठही लावू शकता, थोडासा रवाही चालेल. अगदीच काही नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही यूज करू शकता. तर आता हे सर्व गोळे जे आहेत ते आपण करून घेतलेले आहेत रेडी. तर आता आपण ह्याला तळणार आहोत. ही एक प्रकारे असं कोफ्त्याच्या भाजीसारखी पण तुम्ही म्हणू शकता. पालक पनीरचा आपण कोफ्ता करतो त्या प्रकारेच, ह्याची ग्रेव्ही फक्त वेगळी असते. तर तेल जे आहे ते चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे सर्व जे गोळे आहेत ते आपण तळून घेणार आहोत.
सर्व गोळे आपण ह्यामध्ये तळून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे. तेल जास्त गरमही नको आहे आणि जास्त कोमटही नको आहे. थोडे असे लालसर होईपर्यंत आपल्याला ह्यांना तळून घ्यायचे. तर हे लालसर असे तळून झालेले आहेत. तर आपण ह्याला आता तेलातून बाहेर काढत आहोत आणि आता आपण ह्याच्या ग्रेव्हीची तयारी करायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपण घेणार आहोत एक कांदा, एक टोमॅटो आणि हे सर्व जे मसाले आहेत, लाल तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर, थोडासा खडा मसाला, खडा मसाल्यामध्ये शहाजिरे, दालचिनी आणि मसाल्याचं पान घेणार आहोत. त्यानंतर आपण एक कांदा आणि एक टोमॅटो घेणार आहोत चिरून. परत आपण काजू पण घेतलेले आहेत, ते आपण पुढे बघणारच आहोत. चला तर मग ग्रेव्ही करायला घेऊया. तर सर्वप्रथम आपण यामध्ये बटर बटर टाकलेलं आहे कढईमध्ये. बटर व्यवस्थित वितळू द्यायचे आपल्याला. त्यानंतर आपण कांदा जो आहे तो उभा चिरून घेणार आहोत. त्यामध्ये तुम्ही तेलही ॲड करू शकता. आमचं बटर संपलं म्हणून आम्ही थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही तूपही ॲड करू शकता. खडे मसाल्यामध्ये आपण तेजपत्ता घेतलेला आहे, सहा जिरे घेतलेले आहेत आणि तीन विलायची घेतलेले आहेत. त्यानंतर आपण कांदा घेतलेला आहे चिरून. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला तळसून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट पण घेत आहोत. एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे. हे सर्व व्यवस्थित तळसून घ्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये आठ ते दहा काजू घेणार आहोत आणि त्याला पण आपण यामध्ये तळसून घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये मसाले टाकणार आहोत. जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरचीही टाकू शकता. सर्व मसाले जे आहेत ते ह्यामध्ये टाकून आपण व्यवस्थित असं तळसून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. तोही आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित असा तळसून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर आणखी नवीन नवीन कुठल्या रेसिपीज पाहिजे असतील तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे आम्ही तेही बनवण्याचा प्रयत्न करू. तर टोमॅटो टाकून पण आपल्याला ह्याला व्यवस्थित तळसून घ्यायचं. त्यामध्ये आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. ह्याला थोडासा आपण उकळा घ्यायचा आणि त्यानंतर ह्याची आपण प्युरी करून घेणार आहोत. मिक्सरमधून आपण वाटून घेतलेलं.
आता हे जे आपण वाटण बनवलेलं आहे तर त्याला आपण फोडणी पण देणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं तेल आणि बटर घेतलेलं आहे आणि आपण ह्याला फोडणी देणार आहोत अद्रक आणि लसूणासोबत. त्याचे जे आहेत आपण छोटे छोटे तुकडे घेतले होते आणि त्यानंतर आपण जे वाटण वाटलेलं आहे कांदा, टोमॅटो आणि इतर मसाल्यांचं ते आपण ह्यामध्ये टाकून देणार आहोत. तर ही झालेली आहे आपली ग्रेव्ही तयार. तर आता आपली डिश जी आहे ते एका फायनल टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. तर ह्याला एक व्यवस्थित असा उकळा घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण डिश जी आहे ते आपण सर्विंगसाठी घेणार आहोत. तर ही डिश खूपच सुंदर दिसते सर्विंग केल्यानंतर ना. तर आपले जे गोळे आहेत ते तळून झालेले आहेत आणि ते गार पण झालेले आहेत. त्याला आपण असे मधून कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे वरून वेगळा कलर आणि आतून वेगळा कलर अशा प्रकारे हे झालेले आहेत रेडी आपले शाम सवेराचे कोफ्ते. तर जी आपण ग्रेव्ही बनवली होती ते एका आपण भांड्यामध्ये आधीच घेतली होती आणि वरून हे जे आहेत आपण कट केलेले कोफ्ते अशा प्रकारे ते आपण अशा प्रकारे सजवत आहोत. आणि ही झालेली आहे आपली रेसिपी शाम सवेरा तयार. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हो, आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या अशा रेसिपी हव्या असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.